करार एका लग्नाचा, पर्व 2, भाग 28. हो तात्या, खूप घाईत झालं, पण तिला आता काय बोलावं तात्यांशी तेच कळेना, म्हणून तिने सध्या वेळ मारून नेली. तात्या माफ करा मला, मी तुमच्याशी खोटं बोलते, पण काय करू, जर खरं रणवीरजींना कळालं तर त्यांच्या या गोड संसारात विष घालवल्याचं पाप लागेल मला, जे मला नको आहे. सध्या मला शशांकला तुम्ही सर्व माझा नवरा समजत आहात ना, हाच गोंधळ तसाच मला चालू ठेवायला लागेल. शशांकला मात्र मला बोलावं लागेल. ती मनातल्या मनात विचार करत होती. दीपाजी, रणवीर जोरात हाक मारतो, कारण गेल्या 3 मिनिटापासून तो तिला आवाज देत असतो, पण तिचं काही लक्ष नसतं. तात्याही त्या दोघांना एकटं सोडून रूमच्या बाहेर कधीच पडले होते. तिच्याशी बोल असं रणवीरला बजावूनच. दीपाजी, तुमची इच्छा नसेल थांबायची तर काही हरकत नाही, पण मला वाटतंय तेवढंच चिमणी खुश झाली असते. तुम्ही थांबला असता अजून 2-4 दिवस, आणि मलाही. तो आता परत बोलता बोलता थांबतो. ती आपल्याच नादात नुसता हुंकार भरते. त्याला मात्र तिचा असा रुक्ष रिस्पॉन्स पाहून मात्र वाईट वाटतं आणि तो तिथून तसाच नाराजीनं बाहेर पडतो. काय म्हणाले हे? त्यांनाही? तो जाताच ती त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत बोलते. म्हणजे हे मला अजूनही मिस करतात? चेहऱ्यावर हा विचार करताना आनंद पसरला होता. पण कीर्ती कीर्ती तर मगाशी वेगळंच बोलत होती. ती आपल्याच नादात विचार करत बाहेर गेस्ट हाऊसकडे जायला लागते. हे बघ शशांक, तू जे म्हणत आहेस ते मला पटत आहे रे, पण तूच मला सांग, जर यामुळे माझ्या बहिणीचं घर तुटत असेल, माझ्या भाच्याचे पितृछत्र हिरावून घेत असेल मी, तर मला माझ्या मनाला शांती मिळेल का? मला माहीत आहे की मी इथे माझ्या चिमणीसाठी मला थांबलं पाहिजे किंवा तिला आपल्याबरोबर घेऊन यायला हवं, पण चिमणीलाही मिळत असलेलं पितृछत्र मी हिरावूनच घेत आहे ना. गेस्ट हाऊसवर जाता शशांकला ती आपलं आणि रणवीरजींचं झालेलं बोलणं सांगते आणि त्याला आपल्या मनातील भावनाही सांगत असते. अर्थात हे सर्व शशांकला पटत नव्हतंच. तू काही म्हण, पण मला अजूनही त्यांच्या डोळ्यात तुझ्याबद्दल आदर, प्रेम दिसत होतं. तर तो तिला पटवून देत होता की रणवीर अजूनही तिच्यावर प्रेम करतो, जे मगाशी त्याला शेतात फिरताना जाणवलं होतं. असेल ना आदर, तो असणारच ना अजूनही. शेवटी मी चिमणीची आई आहे आणि माणूसही. त्यांच्यात असलेल्या माणुसकीचा मी फायदा उठवला आणि चिमणीला निर्धास्तपणे सोडून गेली ना.
आणि प्रेमाचं म्हणत असशील तर हो, होतं त्यांचं माझ्यावर आधी प्रेम. पहिलं प्रेम असेल. जितकं त्यांनी नयनावर कधीच केलं नसेल तितकं ते एका महिन्याच्या आत मला फील व्हायला लागलं होतं. नयना व त्यांच्या लग्नाबद्दल जेव्हा मी त्यांना सांगितलं तेव्हा आधीच त्यांनी मला प्रेमाची कबुली दिली होती. पण त्याचवेळी मला माझ्या कॅन्सर रिपोर्टबद्दल कळालं होतं. ती बोलत होती. अरे हो, ते तर क्लिअर करायचंच राहिलंच की. तो आपल्या कपाळावर टॅप करत म्हणतो. तू विचारलं का कीर्तीला की तिने असं खोटं का सांगितलं होतं? तिने खोटं सांगितलं नव्हतं, बस संशय आपला व्यक्त केला होता. शशांक, तिला असं वाटत होतं आणि तिने सांगितलं की ती आली होती मला भेटायला त्या दिवशीच. नैना व रणवीरजींचं लग्न होतं त्या दिवशी. पण ती नैना नालायक ठरली रे. एवढं मी तिच्यावर विश्वास ठेवला आणि ऐनवेळी आलीच नाही लग्नाला. त्यावेळी ही मंडपात चुकून आली मला शोधायला आणि मग गावकऱ्यांसमोर इज्जत राहण्यासाठी तात्या आणि रणवीरजींनी तिच्या लग्नासाठी फोर्स केला. तिला लग्नासाठी फोर्स केला. ती कीर्तीने तिला सांगितलं जशाच्या तसं सांगते त्याला. आणि नेहमीप्रमाणे तुझा यावर विश्वास बसला असेल नाही का? मला एक सांग, तुझी व तिची भेट 15 दिवसापूर्वी झाली होती माझ्या माहितीप्रमाणे, हो ना? शशांक म्हणतो. हो, 15 दिवसापूर्वी मी रिपोर्ट कलेक्ट करायला गेले होते हॉस्पिटलमध्ये, तेव्हाच भेटली होती. ती जरा आठवतच बोलते. आणि त्यानंतर तू तिला कधी भेटली नाही ना? तिने फोन केला? मग त्याच दिवशी, ज्या दिवशी रणवीरचं लग्न होतं त्याच दिवशी ती तिथे का आली होती? त्याला काहीतरी गोलमाल वाटत होतं, पण काय तेच कळत नव्हतं. अरे सांगितलं ना, ती मलाच भेटायला आली होती, पण मी नाही भेटली म्हणून मंडपात तात्यांना भेटायला गेली असेल ती. तू एवढा शंका का घेत आहेस? हे बघ, ती माझ्याजवळची खूप बहीण आहे तर आहेच, पण मैत्रीण सुद्धा आहे चांगली. तिला माझ्याशी खोटं बोलून काय मिळणार? उलट माझ्यामुळे तिला खूप भोगावं लागलं आहे. तिच्या बॉयफ्रेंडलाही तिने फसवल्यागत झाले आहे. तिच्या मनात गेली 6 वर्षे हीच खंत सलत आहे. ती उदास होऊन बोलत असते. काय, तिला बॉयफ्रेंड होता? आता मात्र शशांकला चांगलाच धक्का बसला होता. हो, घरी आम्हा मुलांना तर माहीत होतंच, शिवाय मामा मामी आणि त्या आवीच्या घरी सगळ्यांना माहीत होतं. गेली 8 वर्ष त्यांचं अफेअर होतं. दोन्ही घरातल्यांना पसंतही होतं. त्या वर्षीच्या दिवाळीत ते लग्नही करणार होते, पण नेमकं असं झालं. ती अजूनही नाराजच होती. नाव काय म्हणालीस त्या बॉयफ्रेंडचं? तो मध्येच कापत विचारतो. तो मनात काहीतरी विचार करत असतो. अविनाश नाईक. तिच्याप्रमाणेच तोही कॅन्सर स्पेशालिस्ट होता. तिच्याच हॉस्पिटलचा एकेकाळी पार्टनर होता. म्हणजे तो आणि मामा त्याच्यात पार्टनरशिप होती. ती त्याला कीर्तीची सगळी माहिती देते.
ठीक आहे, आलोच मी. तो बोलून जात होताच की, अरे तू आता कुठे चाललास? आणि हो, जे मी तुला महत्वाचं सांगायला आले होते बघ तेच विसरले. आपण अजून 4 दिवस राहत आहोत, गावची जत्रा आहे, ती म्हणते. तो मात्र आपल्याच नादात. आता या कीर्तीचा छडा लावल्याशिवाय तरी मी कुठे हलत नसतो. आणि ती जर तुम्हा दोघांमध्ये आली असेल तर तो अडथळा दूर करून मी तुम्हा दोघांना एकत्र आणणारच. पण यासाठी मला तात्यांची मदत घ्यावी लागेल. रणवीरला सांगून काही उपयोग नाही, कारण मला आता जरी कीर्ती दोषी वाटत असली तरी माझ्याकडे सबळ पुरावा नाही. आणि ती निर्दोष असेल तर नकोच त्यांची मदत, त्यापेक्षा आपण तात्यांचीच मदत घेऊ. असा बराच विचार करत तो तात्यांच्या खोलीत जातो. तात्या, आत येऊ का? तो समोरच उभे असलेल्या तात्यांना पाहून म्हणतो. या या पाहुणं. नुकतंच बाहेरून आलेले तात्या आपली टोपी खुंटीला लावतच होते की मागून शशांकचा आवाज त्यांना आला. तसं त्यांनी मागे वळून हसून त्याला आत यायला सांगितलं. बरं झालं पाहुणं, तुम्ही चालत बघा, मी आता येणारच होतो तुमच्याकडं. का हो तात्या, काही खास काम काढलं का? तो गोंधळून विचारतो. अहो नाही हो, खास असं काही नाही. ते आपल्या गावची 2 दिवसांनी जत्रा आहे ना, तर तुम्हाला आणि तुमच्या त्या खास मैत्रिणीला आमंत्रण देऊयात. ते हसून त्याला समोरच्या खुर्चीवर बसायला निर्देश करत बोलतात आणि स्वतःही त्याच्या समोरच्याच खुर्चीत बसतात. अच्छा, ते झालं माझं व दीपाचं बोलणं. तिला सांगितलं मला. आणि हो तात्या, घरच्यांना थोडीच आमंत्रण करायचं असतं, तुम्ही हक्काने आपलं आम्हाला सांगायचं. आता तोही हसत खुर्चीवर बसत बोलतो. हां, ते पण आहे हो, पण आता तुम्ही आमच्या मुलीचे नवरदेव म्हटल्यावर आमचे जावई लागणारच ना, म्हणून म्हटलं आग्रहाचं निमंत्रण आपणच देऊ. ते आपले दोन्ही हात मांडीवर ठेवून ते घासत बोलतात. तात्या, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. मी आणि दीपा नाही हो, तसं काही नाही आमच्यात. तिचं तर फक्त. तो पुढे बोलणार की त्यांना आश्चर्याने पाहत असल्याचं पाहून तो शांत बसतो. तिचं फक्त आमच्या पैलवानवर प्रेम आहे असंच ना पाहुणं? ते गंभीर होत बोलतात. त्यामुळे त्याला वाटतं की तात्या यामुळे रागवलेत. तसंच असं काही नाही तात्या. आता तो सावरा सावरा कर म्हणतो. उगाच तात्या आणि दीपामध्ये कशाला तंटा असा विचार करत. मला सर्व माहीत आहे पाहुणं. 6 वर्षापूर्वीच मला ही गोष्ट ध्यानात आली होती की दीपामध्ये आमच्या पैलवानमध्ये काहीतरी चालू आहे म्हणून.
आम्ही म्हणजे आमच्या घरातील राजवीर आणि धाकट्या सुनबाई, आम्ही त्यांना विचारणारच होतो की दीपाने त्या फडतूस पोरीशी नैनाशी आमच्या पैलवानचं लगीन ठरवून मोकळ्या झाल्या आणि इथून अचानक निघूनही गेल्या. पण ऐन लग्नाच्या दिवशी त्या पोरीनं पण दगा दिला आणि पळून गेली ऐन टाइमला. आणि त्यातच ही आमची आता आत्ताची सुनबाई कीर्ती, दीपाची बहीण आत्ती आल्या. आणि असं बोलून तात्यांनी जे काही घडलं त्या दिवशी आत्तापर्यंत ते सर्व सांगितलं. कसं तिने एक लेटर दाखवलं ज्यात लग्नाचा उल्लेख होता वगैरे ते सर्व. वाटलंच होतं मला की काहीतरी गोडबंगाल आहे. शशांक ते ऐकत असतानाच मनात विचार करतो. तात्या, तुम्हाला काय वाटतं, रणवीरजींचं अजूनही दीपावर प्रेम असेल का? आणि असलं तरी काय करू शकणार आपण? आता आमच्या पैलवानचं लगीन देवाच्या साक्षीने त्या बयाशी झालं आहे ना. उदास चेहरा करत तात्या बोलतात. माझी तर खूप इच्छा आहे, म्हणजे होती की दीपाच आमच्या थोरल्या सुनबाई व्हाव्यात, पण नियतीसमोर काय करणार? कदाचित त्याच्याही ते वर बोट करतात, मनात तेच असेल या दोघांनी एकत्र येऊ नये म्हणून. आणि आताही त्याच्याच शशांक आता वर बोट करत मनात असेल की या दोघांनी परत एकत्र यावं तर, आणि म्हणूनच इतक्या वर्षांनी दीपाला इथे याची बुद्धी झाली असेल तर. शशांक हसतच तात्यांना विचारतो, एक भुवई उंचावतच. हे सर्व ऐकल्यावर आता काय प्लॅन असेल? रणवीर आणि दीपा भविष्यात एकत्र येतील का? हे सर्व जाणून घेण्यासाठी ऐकत रहा करार एक लग्नाचा पर्व 2. कथा आवडत असल्यास कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं नसेल कुणी तर अजून सबस्क्राईब पण करा आणि हो, शेअर करायलाही विसरू नका. Thank you.